नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. बोरी धरणात बुडून एका युवकाचा मृत्यू. श्री क्षेत्र तुळजापूर व नळदुर्ग शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील बोरी धरणात पोहण्यासाठी गेलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असून सायंकाळी उशिरापर्यंत मृतदेह हाती लागला नाही. ही घटना रविवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. रेवण बाबू चव्हाण, वय अंदाजे 23 वर्ष, राहणार वसंतनगर नळदुर्ग असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. रेवण चव्हाण हा रविवार रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास बोरी धरणात पोहण्यासाठी गेला होता. मात्र पाण्यात बुडून रेवण चव्हाण याचा मृत्यू झाला. ही घटना समजताच राष्ट्रवादीचे गटनेते निरंजन राठोड व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दिवसभर रेवण चव्हाण याचा मृतदेह पाण्यातून काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न चालू होते. मासेमारी करणाऱ्यांनी नाव व पाण्यात गळ टाकून आटोकाट प्रयत्न केले, मात्र सायंकाळी उशिरापर्यंत मृतदेह हाती लागले नसल्याचे निरंजन राठोड यांनी सांगितले.